चला तर मंडळी, रोजच्या नाश्त्यामध्ये नवीन नवीन वेगळे पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर असा हा आगळा वेगळा एकदम नवीनच प्रकारचा तांदळाच्या पिठाचा बनवलेला नाश्ता तुम्ही नक्की ट्राय करा. आपल्या घरातच असलेल्या साहित्यामध्ये आज तुमच्यासाठी एक मी नाश्त्याची रेसिपी घेऊन आले आहे, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आपल्या या रेसिपीला सुरुवात करूया. मी इथं एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये तुम्ही बघू शकता सर्व साहित्य मी तुम्हाला वाटीप्रमाणात सांगत आहे. एक वाटी मी इथं तांदळाचं पीठ घेतलं आहे, त्यानंतर अर्धी वाटी मी इथं रवा घेतलेला आहे. रवा तुम्ही जाड किंवा बारीक कोणताही घेऊ शकता. अर्धी वाटी मी इथं दही घेतलेला आहे. त्यानंतर इथं दही टाकल्यानंतर मिक्सरच्या साहाय्याने अगदी छान असं हे आपण मिक्स करून घेऊया. बघा, तर ह्या मिश्रणामध्ये बिलकुल गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे अशा प्रकारे मिक्सरच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया. जर तुमच्याकडे दही नसेल तर काही हरकत नाही, तुम्ही असाही हा नाश्ता नक्की बनवू शकता. त्यानंतर दह्यामध्ये मिक्स केल्यानंतर मी इथं एक वाटी पाणी घेतलंय आणि त्यानंतर छान असं हे एकदा फेटून घेतलंय. छान असं हे मिश्रण आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता एक 5 ते 10 मिनटं मी साईडला ठेवतीये. 5 ते 10 मिनटं झाले होई तोपर्यंत आपण एका तव्यावरती मी एक चमचा तेल टाकलंय, त्यामध्ये आपण फोडणी घेणार आहोत. तर त्यासाठी तेलामध्ये मी एक छोटा चमचा जिरं टाकलंय, मोहरी टाकली आणि 2 कांदे असे बारीक चिरून घेतलेले आहे. आपण ह्या तेलामध्ये कांदा छान असा गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतून घेऊन घेऊया. परतून झाला कांदा की त्यामध्ये 2-4 हिरव्या मिरच्या पण आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया, ते पण परतून घेऊया. आणि आवडीनुसार इथं एक टोमॅटो मी चिरून घेतलेला आहे, तो पण ह्याच्यामध्ये आपण छान असा परतून घेऊया. या मिश्रणामध्ये फोडणी जर अशी थोडीशी तेलामध्ये परतून टाकली तर हा नाश्ता खायला खूपच छान लागतो. त्यानंतर बघू शकता आपला कांदा टोमॅटो हे सर्व परतून झालेलं आहे. आता एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. आपल्या ह्या मिश्रणाला 10 मिनिटं झालेले आहेत. आता त्यानंतर काय करूया की आपण जे तव्यावरती फोडणी थोडीशी परतून घेतली होती कांदा टोमॅटो मिरची आपण ह्या मिश्रणामध्ये टाकून घेऊया. पण त्याआधी ह्या मिश्रणाला बघू शकता असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. खूप घट्टही नाही आणि खूप पातळ पण नाही. त्यानंतर ते मिश्रण आपण हे जिन्नस याच्यामध्ये टाकून घेऊया. मिश्रणामध्ये चवीनुसार ह्याच्यामध्ये मीठ टाकूया आणि त्यानंतर बघू शकता आपण एकदा परत एकदा मिक्स करून घेऊया. मीठ टाकल्यानंतर सर्व जिन्नस छान असं ह्या मिश्रणामध्ये मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आवडीनुसार फक्त मी खाण्याचा सोडा अर्धा चमचा मी इथं टाकलेला आहे आणि त्यानंतर बघू शकता छान असं परत एकदा आपण हे मिक्स करून घेऊया. चमच्याच्या साहाय्याने 1 ते 1.5 मिनटं आपण हे परतून घेऊया. मी इथं हा नाश्ता बनवण्यासाठी तव्याचा वापर केला आहे, तुम्ही कढईमध्ये सुद्धा बनवू शकता.
त्यानंतर गॅसवरती मी तवा तापून घेतलेला आहे. तव्याला मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यावरती मी फक्त 1 ते 1.5 चमचा असं हे मिश्रण तव्यावरती मधोमध थोडंसं पुरीच्या आकारा एवढं पसरून घेतलेलं आहे. त्यानंतर ह्यावरती मी झाकण ठेवणार आहे. झाकण ठेवणार आहोत आपण फक्त 1 ते 1.5 मिनटं. 1 ते 1.5 मिनटं झाल्यानंतर एका साईडने मस्त असं हे नाश्ता शेकला गेलेला आहे. त्यानंतर आपण याला चमच्याच्या साहाय्याने असं पलटून घेऊया आणि याची दुसरी पण बाजू शेकून घेण्यासाठी पलटून घेऊया. तर बघा अशा प्रकारे एका साईडने हा नाश्ता शेकला गेलेला आहे. आता ह्याची बाजू पलटी करून घेऊया, आपण दुसऱ्या बाजूने पण याला शेकून घेऊया. तर बघा मंडळी अशा प्रकारे यावरती परत आपण झाकण ठेवूया आणि मस्त असा दोन्ही साईडने आपला हा नाश्ता तयार झालेला आहे. त्यानंतर परत अशाच प्रकारे आपण इथं नाश्ता उरलेला मिश्रणाचे पण नाश्ता तयार करून घेऊया. आणि इथं 1 वाटी तांदळाचं पीठ आणि अर्धी वाटी रवा यामध्ये माझे इथं 5 ते 6 अशा प्रकारचा नाश्ता तयार झालेला आहे. तर बघा मंडळी इथं सर्व नाश्ता मी तयार करून घेतलेला आहे. मस्त असा लुसलुशीत, मऊ लुसलुशीत, खमंग असा पौष्टिक, अतिशय कमी वेळामध्ये आणि घरातच असणाऱ्या साहित्यामध्ये आपला हा तांदळाचा पिठाचा नवीन प्रकारचा आगळा वेगळा नाश्ता तयार झालेला आहे. यासोबत मी नारळाची चटणी बनवलेली आहे. तुम्ही याला कांद्याची चटणी किंवा लसणाची चटणी किंवा पुदिन्याची चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता. तर असा हा नाश्ता अतिशय कमी वेळामध्ये होणारा आजचा हा नाश्ता तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आजची ही nasta recipe तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला माझ्याकडून अजून नवनवीन कोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील ते पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा आणि भेटूया असंच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत नवीन एक nasta recipe पाहण्यासाठी लवकरच भेटूया.